कशाचे प्रयत्न?
कुठलाही एखादा समजा काम उद्योगाच्या मानधन आपण समजा प्रयत्न करा, एखादं काम हाती घ्या, प्रयत्न आज ना उद्या तुम्हाला यशस्वी नक्की मिळेल.
अच्छा, बरं, अच्छा.
फक्त प्रयत्न करत राहा, निराश होऊ नका.
अजून अजून काय करावं वाटतं? आजचं कसं झालं ट्रेनिंग सांगा बरं.
ट्रेनिंग तर छान झालं आणि अधूनमधून तुम्ही उदाहरणं देऊन सांगितले, त्याच्यात अजून आम्हाला आनंद वा वाटला की बाबा जे समजा स साधं शिकायच्या तुम्ही उदाहरण देऊन सांगितलं, त्यात बरं वाटलं समजा.
हं. अच्छा.
आणि दुसरं गोष्ट, तुम्ही मशालावर जे सांगितलं ते आम्हाला एकदम करेक्ट वाटलं, कारण तुमचा नामांकित मशाला आहे, छान आहे. आणि तुम्ही जे स्पीच दिलं ते आवडलं आम्हाला याच्यामध्ये.
अच्छा. अच्छा. तुम्हाला काय वाटतं?
मसाले पाहिजे होते आणायला.
मसाला बर, पुढच्या वेळेस नक्की आणू. हां, बोला.
अनु प- प्रत्येक गोष्ट करत असताना अनुभव गरजेचा आहे आणि अनुभव तेव्हाच भेटतो आपल्याला जेव्हा आपण प्रयत्न करतो आणि तो प्रयत्न आपण करत राहिला पाहिजे कुठल्याही क्षेत्रामध्ये.
हां, ओके. अच्छा, बोला इकडं.
सर, तुम्ही आम्हाला मनोरंजनात्मक माहिती दिली, त्याच्याबद्दल आम्हाला खूप छान वाटलं.
ओके.
त्यातून आम्हाला खूप शिकायला भेटलं.
हं. अच्छा, वा. आणखी?
आणि तुम्ही आम्हाला सांगितलं की खूप प्रयत्न करीत राहा, जरी एक वेळेस नाही आलं तरी आणखी प्रयत्न करीत राहा, म्हणजे तुम्हाला नक्की जमेल.
ओके. हां.
Try try but don't try
Try try again.
अच्छा, वारंवार प्रयत्न झाले पाहिजेत असं.
झाले पाहिजे.
हां.
आज प्रशिक्षणाचा सातवा दिवस होता. तर सकाळी तुम्ही जे पहिला प्रश्न केला तो प्रश्न खरंच डोकं ठिकाण डोकं आहे का, डोळे आहेत का, कान आहेत का, कोणत्याही उद्योग करणाऱ्याला ते ठिकाणी ठेवाच लागतं.
हं.
कारण आताच्या स्पर्धेच्या युगात रोज काहीतरी बदलतंय कोणत्याही व्यवसाय करणाऱ्याला, आणि ते जर सतर्क राहिला, प्रयत्न करत
थोडं शांत व्हा.
आम्हाला थोडंसं
राहिला तर त्याचा उद्योग यशस्वी होणार आहे. होणारे बदल प्रत्येक व्यवसायात बदल व्हायला लागले तर वारंवार साड्याचं करू किंवा शिलाईचं करू, आज बदल, आजची फॅशन उद्या जुनी व्हायला लागली. तर जर त्या त्यांनी ते बदल स्वीकारले नाहीत, जसं जे डिमांड ग्राहकाची मान्य केली नाही तर त्याचा व्यवसाय चालू शकत नाही.
होय.
आणि प्रयत्न केला तर यशस्वी होतं हे तुमच्या ह्याच्यातून आम्हाला कळलं.
अच्छा.
साध्या सोप्या सरळ भाषेत तुम्ही आम्हाला समजून सांगितलं, बोर न होता आम्हाला चांगलं वाटलं प्रशिक्षण.
ओके.
खूप एंटरटेनिंग शिकवलं सरांनी आम्हाला,
आणखी एखाद्या वेळेस.
हं?
खूप एंटरटेन करून शिकवलं आम्हाला.
ओके. अजून अजून काय बोलायचं आहे? काहीच नाही म्हणजे कळलं नाही का?
बोला ना, छान काहीतरी बोला ना.
हां, अजून काय बोलायचं बोला. झालं? काहीच येत नाही बोलता आता. हं? होय यंदे सर, तुम्हाला येते का बोलता काय?
आज अ, तुमचं जे प्रशिक्षण होतं सर, ते जे म्हणजे कसं असतं, समजून घेणाऱ्याला ते खूप महत्त्वाचं असतं.
हं.
छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण अ, त्या गोष्टी आपल्याला रिमाइंड होण्यासाठीच ही ट्रेनिंग असते सी एम जी पीची. म्हणजे उद्योजकता विकास कसा करायचा ही प्रत्येक गोष्ट ह्या ट्रेनिंगमधून कळते. आणि तुमच्यासारखे जे व्याख्याते येतात ते छोट्या छोट्या गोष्टी सांगून त्यांना रिमाइंड तर करतात. आता शेवटी ज्यांना ॲक्सेप्ट करायचं ते ॲक्सेप्ट करतात, ज्यांना नाही करायचं ते करत नाही. पण ह्या एम सी डीच्या माध्यमातून आणि सी एम ई जी पीच्या योजनेअंतर्गत ही जी ट्रेनिंग घेतली जाते खूप महत्त्वाची असते. तर ही सर्वांनी घ्यायला पाहिजे आणि कंपल्सरी दररोज येऊन घ्यायला पाहिजे. मी सगळ्यांना पण विनंती करतो आणि तुमचे खूप खूप आभार मानतो की तुम्ही.